नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं GK Education Group या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीवर आधारित प्रश्नांचा PART 2 बघणार आहोत. चला तर मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, सूर्याच्या पृष्ठभागाचे सर्वसाधारण तापमान किती असते? उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, सहा हजार सेल्सिअस. सूर्याच्या पृष्ठभागाचे सर्वसाधारण तापमान सहा हजार सेल्सिअस इतके असते. प्रश्न दुसरा आहे, हाडात सर्वात जास्त प्रमाणात कोणता घटक असतो? उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, कॅल्शियम. हाडात सर्वात जास्त प्रमाणात कॅल्शियम हा घटक असतो. प्रश्न तिसरा आहे, परदेशातून पदवी घेऊन येणारी भारताची पहिली महिला डॉक्टर कोण आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, आनंदीबाई जोशी. परदेशातून पदवी घेऊन येणारी भारताची पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी आहेत. प्रश्न चौथा आहे, भारतात सर्वात स्वस्त वाहतुकीचा मार्ग कोणता? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, रेल्वे. भारतात सर्वात स्वस्त वाहतुकीचा मार्ग रेल्वे हा मार्ग आहे. प्रश्न पाचवा आहे, आंतरराष्ट्रीय पर्वत दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, अकरा डिसेंबर. आंतरराष्ट्रीय पर्वत दिन अकरा डिसेंबरला साजरा केला जातो. प्रश्न सहावा आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, कोयना. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना नदीस म्हणतात. प्रश्न सातवा आहे, कोणता कालावधी मान्सूनचा म्हणून गणला जातो? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जून सप्टेंबर. जून सप्टेंबर हा कालावधी मान्सूनचा म्हणून गणला जातो. प्रश्न आठवा आहे, पुढील वाक्यातील काळ ओळखा. विद्यार्थ्यांनी काम पूर्ण केले. उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, भूतकाळ. विद्यार्थ्यांनी काम पूर्ण केले या वाक्याचा काळ भूतकाळ हा काळ आहे. प्रश्न नववा, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका असते? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, पिवळ्या. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना पिवळ्या रंगाची शिधापत्रिका असते. दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, व्हॉट्सअप या ॲपचा जनक कोण आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जॉन कोम. व्हॉट्सअप ॲपचा जनक जॉन कोम हे आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या पण एखाद्या अभ्यासू मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू एखाद्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.